शालेय जीवनात झालेले मित्र आयुष्यभर आपल्यासोबत असतात, पण हेच शालेय मित्र शाळेत असताना कधी कधी अतिशय विचित्र असा प्रकार करून जातात, ज्याचा परिणाम अनेकांना आयुष्यभर भोगावा लागतो. सध्या शाळेतील असाच एक गंभीर प्रकार समोर आला आहे. इथं एका विद्यार्थ्यानं आपल्या मित्राच्या डोळ्यात चक्क फेविक्विक टाकले, यामुळे तब्बल 8 विद्यार्थी जखमी झाले. नेमकं काय घडलं? मिळालेल्या माहितीनुसार ही घटना ओडिशा राज्यातील कंधमाल जिल्ह्यातील फिरिंगिया तालुक्यातील एका शाळेत घडलाय. या शाळेचे वसतिगृह देखील आहे. या वसतिगृहात रात्री झोपलेल्या 8 विद्यार्थ्यांसोबत हा प्रकार घडला. याच वसतिगृहातील एका विद्यार्थ्यानं आपल्यासोबतच्या अन्य विद्यार्थ्यांच्या डोळ्यात फेविक्विक टाकलंय. आपले डोळे उघडत नसल्यानं हे विद्यार्थी हैराण झाले. त्यानंतर हा गंभीर प्रकार समोर आला. ही घटना घडली त्या शाळेचं नाव सेबाश्रम स्कूल असं आहे. डोळ्यात फेविक्विक टाकल्यानंतर या 8 विद्यार्थ्यांना काहीच दिसत नव्हतं. त्यानंतर हे विद्यार्थी घाबरून इकडं तिकडं पळत होते. यात हे सर्व विद्यार्थी जखमी झाले, तसेच त्यांच्या डोळ्यांनाही इजा झालेली आहे. मुलांच्या डोळ्यात फेविक्विक टाकल्याचं समज येताच त्या विद्यार्थ्यांना गोपछापडा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मात्र विद्यार्थ्यांची परिस्थिती लक्षात घेता लगेच त्यांनी फुलबाणी येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या डॉक्टरांची एक टीम या विद्यार्थ्यांवर उपचार करते आहे. मात्र सध्या 7 विद्यार्थ्यांवर रुग्णालयात उपचार केले जात आहेत, तर उर्वरित एका विद्यार्थ्याची प्रकृती चांगली असल्यानं त्याला रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे. डॉक्टरांनी नेमकं काय सांगितलं? डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत विद्यार्थ्यांच्या डोळ्यांचे थोडेफार नुकसान झालेलं आहे. वेळेवर उपचार मिळाल्यानं या गंभीर परिणाम झाले नाहीत. सध्या हे विद्यार्थी डॉक्टरांच्या निगराणीखाली असणं गरजेचं आहे, असं डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर या शाळेचे मुख्याध्यापक मनोज जन साहू यांना निलंबित करण्यात आलंय. तसेच जिल्हा प्रशासनाकडून या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाते. जिल्हाधिकाऱ्यांनी ही घटना नेमकी कशी घडली, घटना घडली तेव्हा वॉर्डन कुठे होता याचा तपास करा असा आदेश दिला आहे.